मोठा पाटील होता, भरपूर ऊसाची शेती केलेली होती, दीडशे दोनशे एकर शेती होती, सगळं ऊस बागायत होतं. ऊस लागण केलेली होती, तीन चार महिने झालं होतं. गुडघ्या इतका तीन चार फुटाचा ऊस आलेला होता. मंडळी, ऊसाच्या शेताच्या बाजूला माळ रानावर जसा मामांचा तळ पडला इथं तसा तळ पडलेला होता. चुकून मंडळी दोन चार बकरं तळावर होती, दोन चार बकरं चुकून तळावर होती. मामांची मेंढी माऊली चुकून त्या ऊसामध्ये गेली, थोडासा ऊस खाल्ला असेल. किती ऊस खाल्ला असेल मंडळी. अरे एवढ्या तो ऊसाचा मालक पाटील पळत पळत आला आणि मामांच्या बारक्या पिल्लाला एवढा जोरात फटका मारला, एवढा जोरात फटका मारला, अरे पिल्लू आडवं पडलं, जीभ बाहेर काढली. मामा तंबू मध्ये बसलो होता. माझ्या देवाला कळालं, माझ्या देवाच्या डोळ्यातून टचकन पाणी आलं. अरे मुक्या प्राण्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या कलयुगातला देव म्हणलं तर बाळू मामा पळत पळत आलं, पिल्लाला जवळ घेतलं. मामा सांगू लागला त्या पाटलाला, ऊसाच्या मातका मालकाला सांगू लागला, माझा देव, अरे तुझं काय नुकसान झालं असेल, मी दुपटी तिपटीनं भरून द्यायला तयार. अरे माझ्या पिल्लाला उठव. तो पाटील घमेंडखोर होता, मामांना उलट बोलायला लागला, अरे असलं हातात छत्री धरणार धनगर, अरे रेशमी पटका घालणार धनगर लय पाहिले जा. मामा ताडकन उठला, अरे माझ्या पिल्लाला मारलं एक तर आणि मला वर जा करून म्हणतो. मामानी बटव्यामध्ये हात घातला, भंडारा काढला, त्याच्या वाड्याच्या दिशेनं जसा फेकला तसा वाडा धाड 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 पेटला. अरे होतं तेवढं सोनं नाणं पैसा अडका सगळं धनधान्य सगळं जळून खाक झालं. पाटलाचा गडी पळत पळत शेतावर आला, सांगितलं पाटील अहो सगळा वाडा जळालाय, सगळं जळून खाक झाले. पाटील खाली बसले. बघता बघता सगळं, अरे थोड्याच दिवसात पाटलाची सगळी संपत्ती नाश पावली. एक आजार झाला, त्या आजारपणात त्या पाटलाचा मृत्यू झाला. अरे डोळ्यांची पापणी लवायला किती वेळ लागतो, अरे डोळ्यांची पापणी उघड झाप करायला कितीचा वेळ लागतो. अरे माझ्या देवाने एकदा सांगितलं, अरे डोळ्यांची पापणी उघड झाप करायला किती वेळ लागतो, अरे डोळ्यांची पापणी उघड झाप करायला लागणाऱ्या वेळेपेक्षाही कमी वेळेत मी सगळी सृष्टी जाळून भस्म करील. पण परत माझा देव सांगायचं, अरे तुम्ही माझी लेकरं बाळा हायसा, अरे फुकट मरशीला, म्हणून मी अगप आहे. केवळ माझ्या इच्छेचा प्रश्न आहे. मग विचार करा मामा, कोण असेल? अरे जो ऐसा समर्थू तो मी जगाचा नाथू, गगनायसा साक्षीभूतो तोही मीची. अरे विश्व निर्माण करून त्यात आपल्या इच्छेनं काही घडून आणू शकणारा, अरे पंचमहाभूतावर पूर्ण नियंत्रण ठेवणारा, चराचरामध्ये प्रेरणा निर्माण करणारा ईश्वर आपणच असून जगाच्या अस्तित्वावर अरे मुळीच ज्याचं अस्तित्व अवलंबून नाही, जे सनातन अनंत परब्रह्म आहे तेही मामा हे लक्षात घ्या. बोला बोला बोला.